नमस्कार मंडळी, आज आपण सीतामाई मंदिर आणि आसपासच्या परिसराचा व्हिडिओ पाहणार आहोत. सीतामाई मंदिराकडे जाताना वाटेतच खंडोबाचं अप्रतिम असं सुंदर मंदिर पाहता येतं.
आपण ज्यावेळी सीतामाईला जातो त्यावेळेस त्या वाटेवरतीच कुळकजाईपासून एक दीड किलोमीटर अंतरावर आल्यानंतर हे प्रसिद्ध असं खंडोबाचं मंदिर आहे, त्याचं आपण आता दर्शन घेणार आहोत.
तिथं असणाऱ्या सुंदर मूर्त्या अगदी आकर्षक अशाच आहेत. खंडोबाचं मंदिर पाहून पुढे आल्यावर तेथील डोंगर दऱ्या आपलं लक्ष वेधून घेतात. तिथेच दरीत पाण्याचे दोन बंधारे दिसतात. तिथेच आदिकडा धबधबा पाहता येतो. समोरच उपळवे येथील कारखानाही दृष्टीस पडतो.
मित्रो, आपण आता सीतामाई या मंदिरापाशी आलो आहे आणि आपण आता या ठिकाणचं मंदिर आणि इथला जो निसर्ग आहे तो आपण पाहणार आहोत. चला तर तुम्ही माझ्याबरोबर येत आहे पाहायला सीतामाई मंदिर. तर तुम्ही माझ्या मागे पाहताय ते आहे दर्शन रांग. तर दर्शन रांगेमध्ये कुणालाही त्रास होणार नाही अशा पद्धतीनं या ठिकाणी रचना केलेली आहे.
या ठिकाणी अशी आख्यायिका सांगितली जाते की sitamata आणि श्रीराम वनवासातून ज्यावेळी अयोध्येत गेले त्यावेळी अयोध्येत सीतामातेच्या त्यावर संशय घेतला गेला. त्यासंबंधीची सीतेची अग्निपरीक्षा घेण्यात आली. मात्र तरीही रामाने सीतेचा त्याग केला. लक्ष्मणाला सांगून सीतेला दंडकारण्यात सोडण्यास सांगितले. ज्यावेळी ते या ठिकाणी आले त्यावेळी सततचा प्रवास आणि दगदग यामुळे सीतामातेला तहान लागली व ग्लानी आली. लक्ष्मणाने पाण्यासाठी बाण मारला. त्यासरशी त्या ठिकाणातून पाणी वरती आले. ते ठिकाण म्हणजेच बाणगंगा नदीचा उगम. लक्ष्मणाने पाण्याचे द्रोण भरले. सीतामातेला देण्यासाठी ते आणले. तोपर्यंत सीतामातेची झोप लागली होती. मातेला त्रास नको म्हणून लक्ष्मणाने पाण्याचा एक द्रोण सीतामातेच्या उशाशी थोडा दूर ठेवला. मात्र झोपेतून उठताना सीतामातेचा धक्का लागून तो द्रोण सांडला.
त्या ठिकाणी मानगंगा या नदीचा उगम मानला जातो. सीतामातेला सोडून लक्ष्मण अयोध्येला निघून गेले. सीतामाता रडत बसल्या. त्या ठिकाणी असणाऱ्या तात ऋषींनी त्यांचा सांभाळ केला. त्याच ठिकाणी लव आणि कुश यांचा जन्म झाला.
तर हा अत्यंत रमणीय असा जो भाग आहे, सीतामातेचं मंदिर आहे, शेजारीच खंडोबाचं देवस्थान आहे. या ठिकाणी खाली एक लोकनेते हिंदूराव नाईक निंबाळकर साखर कारखाना आहे. तर पावसाळ्यामध्ये या ठिकाणी एक सुंदर असा धबधबा, आदिकडा धबधबा म्हणून प्रसिद्ध आहे, तो या ठिकाणी चालू असतो. हा सगळा प्रदेश जो आहे पावसाळ्यात अत्यंत रम्य असतो. या ठिकाणी मकर संक्रांतीला खूप मोठी यात्रा भरते. या ठिकाणी अनेक महिला वौसा घेऊन वसण्यासाठी या ठिकाणी या मंदिरामध्ये येतात आणि खूप असं भक्तिमय वातावरण त्यावेळी झालेलं असते. सीतामाईचं मुख्य मंदिर पाहून या ठिकाणी असणाऱ्या दुसऱ्या मंदिरात निघालोय. नंदी महाराज बसलेत या ठिकाणी आणि महादेवाचं हे सुरेख असं अप्रतिम मंदिर आहे. ओम नमः शिवाय. या ठिकाणी तुम्हाला येण्यासाठी फलटणवरून येता येईल, सोबतच पुसेगावरून येता येईल, दहिवडीवरून येता येईल. तर हे जे ठिकाण आहे ते अत्यंत प्रसिद्ध आहे. कुळकजाई, माण तालुक्यातील कुळकजाई या हे जे गाव आहे त्या गावापासून जेमतेम दोन अडीच किलोमीटर या अंतरावरती हे ठिकाण आहे. तसेच म्हणजे फलटण या मुख्य शहरापासून साधारण एक पंचवीस तीस किलोमीटर अंतरावर हे प्रसिद्ध असे हे ठिकाण आहे. तर मित्रो, या ठिकाणी दोन नद्या उगम पावतात. एक म्हणजे माणगंगा नदी आणि दुसरी म्हणजे बाणगंगा नदी. माणगंगा नदी ही दहिवडी म्हसवड या मार्गे भीमा नदीला जाऊन मिळते. दुसरी जी बाणगंगा नदी आहे ती या ठिकाणाहून फलटणला जाते आणि फलटणवरून पुढे निरेला नीरा नदीला मिळते. तर अशा दोन नद्यांचा उगम होणारं हे क्षेत्र जे आहे ते फलटण आणि माण या दोन तालुक्यांच्या हद्दीवरती सातारा जिल्ह्यामध्ये आहे. हे मस्त असं सुरेख असं तुळशी वृंदावन आहे आणि त्याच्या पाठीमागेच हनुमानांची सुरेख मूर्ती विराजमान झालेली आहे. जय हनुमान.
पायऱ्या आहेत ज्या मुख्य मंदिराकडून येतात, त्या चढून वर आल्यानंतर या ठिकाणी एक वडाचं झाड आहे, या ठिकाणी एक मंदिर आहे आणि वरती पत्र्याची शेड आहेत. या ठिकाणी पत्र्याची शेड आहेत आणि जे कोणी भाविक भक्त येतील त्यांना या ठिकाणी थांबता येईल. सीतामाईंच्या जीवनचरित्रावर आधारित अशी ही चित्र आहेत. माण तालुका दुष्काळी भाग, परंतु ऑक्टोबर महिना चालू आहे आणि ऑक्टोबर महिन्यामध्ये यावर्षी पाऊस भरपूर आहे सगळीकडेच, त्याच्यामुळे या ठिकाणाहून असे ओहोळ वाहत आहेत. खूप सुंदर. वडाच्या खालच्या बाजूलाच अशा काही समाधी आहेत. मंदिराच्या डाव्या बाजूलाच खाली जाण्यासाठी एक मार्ग आहे आणि तिथं एक मंदिर आहे. ही जी समाधी आहे ती कृष्ण महाराज घाडगे यांची आहे आणि त्या ठिकाणी कृष्णांची सुंदर अशी मूर्ती आहे. अत्यंत रमणीय असं क्षेत्र आहे, परिसर आहे. चला आपण आता पुन्हा मंदिराकडे जाऊयात.
असं हे सुंदर निसर्गाच्या कुशीत आणि sahyadri च्या महादेव डोंगर रांगेवर स्थिरावलेल्या सुंदर अशा परिसरात सीतामातेचे मंदिर पाहण्यासाठी नक्की एकदा आवर्जून भेट द्या.
संपूर्ण आपला जो मंदिर परिसर आहे तो पाहून झालेला आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनेलवर नवीन असाल तर, तर चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर पुन्हा भेटूयात असाच एखादा नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत मजेत राहा. जीवन आनंदी आहे, जीवनाचा आनंद घ्या, हसा आणि हसवत राहा.